नमस्कार मित्र हो. माणूस अनुभवाने शहाणा होतो आणि वयाने अनुभवी होतो. अनुभवाने शहाणा आणि वयाने अन अनुभवी. काळ सरकतो हो, काळ थांबत नाही, वेळ थांबत नाही, प्रसंग थांबत नाही. काळ, वेळ आणि प्रसंग कधीच कुणाच्या बापाला थांबता आले नाही आणि थांबतही नसतात. असे पहा, आयुष्य नावच काय, तिन्ही शब्दामध्ये आयुष्य, जे ईश्वराशी सानिध्य असलेलं जो भाव जाणतो त्याला आयुष्य असं म्हणतात. आयुष्य, आयुष्यमान, श्वासाबरोबर चालणारा जो भगवंत आहे, ज्याला कळतो त्याला आयुष्याचा अनुभव येतो. पण कवा आला हो? किती वर्षानंतर आला? पन्नाशीच्या नंतर अनुभव यायला लागला. हुडबुद्धी अगोदर काही कळत नव्हतं, काही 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 शिकलो होतो, थोडा ताठा तोरा रुबाब, चुकत गेलं, चुकत, नको तसं वागणं, नको नको तसं बोलणं, नको नको त्यांच्याशी भांडणं. माणूस हेकेखोर, हट्टी, दुराग्रही, उठसूट भांडकुदळ माणूस म्हणून आपली ओळख झाली होती. शब्दा शब्दाला भांडणारा आणि तर्क लावणारा असं. पण काल ओघात आणि काल प्रसंगानुसार माणूस बदलत जातो. पन्नाशी नंतर खूप काही अनुभव येऊ गेले, येऊन गेले. आणि नंतर आता ही साठीच्या दरम्यान दहा वर्षात खूप काही समज आली, खूप काही जाण आली. जीवन म्हणजे काय, जगणं म्हणजे काय आणि आपलं अस्तित्व कशावर आहे याची जाणीव होणं म्हणजे आत्मदर्शन. अध्यात्माची रुची, अध्यात्मातला गोडवा, अध्यात्मातला अनुभव, वाचन कसं करावं, चिंतन कसं करावं, अभंगाचं निरूपण कसं करावं, भरपूर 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 ऐकल्यानंतर मनाची प्रगल्भता आली आणि अनुभव हे अध्यात्मातले अनुभव खरे गोड वाटू लागले. पहिले अनुभव कधी कधी आठवण येतं, आपण त्या माणसांच्या आणि त्या माणसांना आपण का डोक्यावर घेत होतो, का डोक्यावर घेत होतो? कारण अज्ञान होतं, मूर्खपणा होता. आणि मूर्ख माणसांनाच आपण चांगलं माणूस माणूस म्हणून आपण त्यांना मोठेपण देत होतो. पण नाही, आपल्याला कळू लागलं, जाणीव होत झाली, आपण नेमके आहोत कोण, आपल्याला नेमकं आयुष्यात काय करायचं. आपल्यातल्या कलागुण विकसित होत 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 आज अशी स्टेज आलेली आहे पहा की आपल्याला एकटं जरी असलं तरी एकटं वाटत नाही. बहुसंख्य लोकांना आपण चांगलं बोलतो, त्यांना बोलणं आपलं ऐकू वाटतं. कारण सुसंवाद हा कालानुरूप बदलत गेला, वाचन भरपूर झालं, विचाराची विवेकता वाढली आणि ज्ञानाची कक्षाही रुंदावली. असं असतंय पहा. प्रसंग बदलतो, माणसं चांगली चांगली भेटली, लेखक, कवी, आणि त्यांचं ऐकणं आणि त्यांची प्रतिभा, प्रतिमा आणि त्यांच्या ज्ञानाच्या कक्षा जीवनात कलाटणी देऊन गेल्या. आपण गावंढळ होतो. गावंढळचा अर्थ खेडवळ नाही बरं का, असं चुकीचा अर्थ करू नका. गावंढळ म्हणजे नको त्यांना बोलायचं, नको तितकं बोलायचं आणि त्यांनी आपला गैरफायदा घ्यायचा स्वभावाचा. हे एक महत्वाचं पहा. पण चाणक्य, दक्ष आणि लक्षपूर्वक स्वतःचा विकास कसा करायचा, पहिलाही केला होता, पहिलाही थोडा स्वार्थाने केला होता आणि चांगलाच केला होता, तसंही म्हणता येत नाही. परंतु आता आदर्शवत जीवन जगायचं कसं हे आता कळू लागलं पहा. हे कळते पण लय महत्वाचं आहे. जर आपण तसंच जर राहिलो असतो, त्याच मूर्ख लोकांना आपण डोक्यावर घेतलं असतं, तर तीच मूर्ख आणि आपणही त्यातले दहा मूर्ख, बरोबर. आपल्याला उगाचच स्नेह होता, उगाचच आपुलकी होती, उगाचच जिव्हाळा होता. येणं जाणं, गावभर फिरणं, हे कोरोना आलता ना, ते इकले मस्त झालं पहा. कोरोनाचे पाच सहा वर्षे असे झाले, ते पहिले दोन वर्षे एक खास झाले. एकटेपण होतो आणि त्या एकटेपणामध्ये अनुभवाचे बोल, अनुभवाचं शिक्षण, वाचन, मनन, चिंतन भरपूर घडलं. आणि त्यानंतरचं जे घडणं आहे ना, ते चांगलं चांगलं घडत गेलं पहा. अध्ययन, संस्कृत, मराठी, हिंदी भाषेमधील बहुतांश लेखकांचे पुस्तकं वाचण्यात आली पहा. राज्यशास्त्र, समाजशास्त्र, देशातील गणमान्य माणसांचं जीवन कसं होतं तेही वाचण्यात झालं. वाचन हे एक बैठा एक उद्योगच म्हणावं. माणूस एखादं पुस्तक घेतलं ते भरपूर वाचतो, एखादं कंटेंट पाहिलं तर त्याचाही एक मोठा उत्सुकता निर्माण होते. ती माणसं जगत कशी होती, वागत कशी होती, ते लेखक त्यांचं आयुष्य कसं होतं वगैरे वगैरे. त्यामुळं तो जो अभ्यासाचा आनंद आहे ना, आणि एकटेपणाचा, एकटेपणसुद्धा सकारात्मक ऊर्जा असते पहा. भरपूर वाचन, वाचनाचा छंद अजूनही कमीच नाही आणि वाढणार आहे अजून. कसं आहे, ज्ञान, विज्ञान आणि मानवीय जीवन, मानवीय बदल, नवीन ए आयच्या जमान्यामध्ये सुद्धा सकारात्मक दृष्टीने आपण आपल्यातला बदलाव, मॅनेजमेंट ऑफ लाईफ हा शब्द लय खास वाटतो बरं का. मॅनेजमेंट ऑफ लाईफ, जीवनमूल्य आणि जीवन जगण्याची कला अवगत होते. फक्त ही निंदा आणि स्तुती करायचं काही गरज नाही. व्यक्ती विषय वल्लीमध्ये लक्षच नाही द्यायचं. व्यक्तिमोहातून दुःख असतं पहा, हे मला खूप जाणीव झाली पहा. एकटेपण, एकांत आणि पुस्तक वाचन. एकच गीता, पण ती सारखी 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 वाचली. एकच ज्ञानेश्वरी, तिच्या ओव्या हळूहळू हळूहळू वारपणे जरी केलं, पंचतत्व, मानवीय वृत्ती, आसुर आणि दैवी संपदा, गुणत्रय योग, भगवंताचं विभूती दर्शन, असे अनेक अनेक अध्याय. त्यावर श्री कृष्णानं जे सांगितलंय ते अमृत वचनाचं जे वचनामृत श्री ज्ञानेश्वरी आणि श्रीमद भगवद्गीता हा सकारात्मक जीवन जगण्याला ऊर्जावान आहे का? कधी कधी वाटतं की आपण गीता लवकर कळायला पाहिजे नव्हतं, खूप छान झालं असतं. पण ते म्हणतात ना, माणसाची हुडबुद्धी असती आणि मूर्खपणा हा विशी ते तिशी जास्त असतो. आणि त्याच प्रसंगामध्ये आपण थोडे वाहत बी जातो किंवा कधी लाभालोभात भरकटत बी जातो, पुन्हा आपण ठिकाण्यावर येतो. चला काय का व्हायना, पन्नाशीच्या पुढं आता साठीच्या दरम्यान चालेल, अजून वीस वर्ष म्हणजे आपलं टार्गेट आहे एट्टी वर्ष, एट्टी इयर्स, ऐंशी वर्षाचा आयुष्याचा प्रवास. हम्म एनर्जी फुल राहायचं. यथा वेदना या येतील जातील, पण आपण जर लक्ष ठेवलं मोठं, अजून वीस वर्ष छान आयुष्य मजेत जगायचं. संधी आहेत आणि आनंददायक हा ही जी आंतरिक ऊर्जा आहे ना, ही वाचनातून, भरपूर ऐकण्यातून, बोलण्यातून नाही. हे बोलणं हा यूट्यूबचा प्रवास आहे आणि व्यक्त व्हावं लागतं. गतकाळ, मध्यकाळ आणि शेवटचा जो प्रसंग असतो तोपर्यंत सकारात्मक जीवन जगण्याचा, शास्त्रीय गुणधर्म जपण्याचा हा कालावधी खूप लोकांती असून आपण एकांती आहोत, हे एक विशेष आहे पहा. कारण चिंतन भरपूर आहे ना, चिंता नाही. चिंता कशाची करता? सौ सरा सौ साल का सामान पल भर का नाही भरोसा. काय काय चिंता करता? कारण सकारात्मक गुण लाईव्हच्या माध्यमातून अनेक लोक जीवन जगतात कशी, त्यातूनही आपण anubhav घेत असतो, बरोबर.
करत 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 आयुष्य हे खूप छान आहे. पहा, निसर्ग आहे, ज्ञान आहे, विज्ञान आहे, आयुर्वेद आहे, शास्त्र आहे, संगीत आहे. हा अखंड भारत देश आहे पहा. आणि अखंड भारत देशामध्ये विविध स्थळांची माहिती, निसर्ग असेल, अध्यात्माशी निगडीत असणारे ते प्रेक्षणीय स्थळ असतील, काही कथा असतील, काही अभंग, त्यांचं निरूपण, असं करत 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 हे आयुष्याची उत्तरार्ध खूप मजेत जगणार आणि खरंच जगणार बरं. कारण इच्छा तेथे सन्मार्ग, इच्छा तेथे मार्ग नाही, कोणचे मार्ग जाते मार्ग, पण सन्मार्ग, सन्मार्ग. सत्संगी रती वाढो, भूतां परस्पर जडो मैत्री जीवांचे. कारण आपण पसायदान हे वारंवार म्हणत असतो, पण शेवटचे जे वाक्य भूतां परस्परे जडो मैत्री जीवांचे, दुरितांचे तिमिर जाळो, विश्वस्व सर्व धर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो तो लाहो प्राणी जातो. आहे ते द्यायचंय, घेऊन जायचं नसतं. दातृत्व गुण हा भगवंतांनी मानवाला दिलेला आहे. आणि आनंदाचे डोही आनंद तरंग, हे तरंग उठतायत. आपण बोलायला म्हणजे आपण बोलतो, पण बोलवणारा आणि जिभेला वळण लावणारा धनी हा गुप्त असतो आणि तो आत्मदर्शन स्वरूपात तो प्रगटीकरण करतो शब्दाचं, काव्याचं, छंदाचं, अक्षराचं. मांडणी कशी करावी हेही करून घेणारी ती महान सत्ता आहे, ती वाग्वाणी आहे, वाक विद्या, वाककला, चातुर्य. श्रोतव्य म्हणजे भरपूर ऐकल्यानंतर वाक्य रचना सहजगत्या येतात. नुसती वाणी कामाची नाही, लेखणी आणि वाणी दोन्हीही तरबेज असली पाहिजे. सो बक्का और एक लिखा, लिखने में भी बहुत दम है. आपण दोन वर्ष भरपूर लिहिलं, वाचलं, ऐकलं, लिहिलं, त्यामुळे परिच्छेद लिहावं कसं, बोलावं कसं, हे शब्दांचं पांडित्य, शब्दाची लीलया, शब्दाची किमया, शब्दाची जादू. आले का नाही तीन शब्द, लीलया, किमया, जादू. लोक म्हणतात शब्दांना फिरवता आलं पाहिजे, म्हणून तर शब्दांना वळवता सुद्धा आलं पाहिजे. जसे शेवाया वळीतात ना, तसे शब्दसुद्धा वळवून त्याच्या शेवाया तयार करता आले पाहिजे. तुमच्या भाषेमध्ये मॅगी म्हणा, शब्द वळविता आले पाहिजे. शब्दांना शेवासारखे आकार दिले पाहिजे. शब्द भजे नाही, भजेला आकार नाही, शेवाला आकार असतो. काठी शेव, गोडी शेव, बारीक शेव, भावनगरी वगैरे वगैरे. खूप सुंदर आहे. एका पदार्थाचे, एका हरभरा डाळीच्या पदार्थाचे वेगवेगळे रूप आहेत. तेच भजे बनतात, त्याची शेव बनती, त्याची गोडी शेव बनती, पपडी बनती बा आणि म्हैसूर पाकही बनतो आणि सोनपापडी ही बनते. एका मैद्यापासून, एका पिठापासून बनविण्याची कला आहे. तसे शब्द पांडित्य आहे, कला आहे न आणि जादू आहे. यालाच म्हणते शब्दाची कला, लीलया जादू. सहजगत्या ओठाला वळण लागतं, जिभेलाही वळण लागतं, मनाला पहिल्यांदा वळण असतं, म्हणून हे सगळं काय घडतं, उभेच नाही. आपण ठरवून बोलतच नाही हो, कारण आवड असायला पाहिजे. सवड भरपूर आहे. आयुष्य फार छान जगण्यात खरीच सात्विकता आहे, प्रसन्नता आहे. अनंत वेदना असतात, त्याला विलाजही करू आणि आयुष्य चांगलं जगू. जगण्याची उम्मीद कधीही माणसानं कमी करू नये. धन कमीत असतो, धन मोजीत असतो, ठेवून देत असतो. कमी नसले तर कमी असले तर कमी असू द्या म्हणतो. परंतु आपलं जिवंतपण, आपलं टवटवीत आनंदी मन ह्याला जर जपलं तर धन मिळत राहील. धनाच्या पुढे धावधाव करायची गरज नाही. आणि मोठेपणा दाखवायला काय इथं काय आपल्या काय मोठं काय बनायचं आहे काय? काही नाही. आपण आपली कार्यक्षेत्र, पुण्यक्षेत्र, अध्यात्म जीवन हे आपलं कार्यक्षेत्र आहे, आपलं दुसरीकडे नाही आहे. आपण लेखक आहोत, कवी आहोत. कवी कल्पना सुचतात, निसर्गाकडे पाहताना आनंद वाटतो. आयुर्वेदातील अनेक ग्रंथ वाचताना त्यातही मन लागतं. काही औषधी वनस्पतींचे गुणधर्म वाचताना त्यातही आनंद लागतो. म्हणजे अभ्यासाची रुची, अभ्यासाची आवड जोपासण्यात, जगण्यात खरीच मजा आहे. असं बोलत बोलत भरपूर बोलत असतो आणि बोलकेपण जगण्यातच खरी मजा आहे. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.